महानगरपालिकेच्या वतीनं मुकुंदवाडी संजयनगर परिसरामध्ये अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. यामध्ये अनेक गोरगरिबांचे घरं तोडण्यात आले. पावसाळ्यातच ही बेकायदेशीरपणे कारवाई करून अनेकांना बेघर केल्याचा निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मनपा प्रशासनाच्या मनपाद्वारासमोरच आता ठिय्या आंदोलन केलंय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुप्रीम कोर्टाचा अवमान करणाऱ्या या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा धिक्कार असो. सुप्रीम कोर्टाचा अवमान करणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. महाराष्ट्र शासनाचा जी आरचा अपमान करणाऱ्या शासनावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अतिक्रमण धारकांचं पुनर्वसन झालंच पाहिजे. अरे होत कसं नाही, अरे होत कसं नाही, अरे होत कसं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापालिका आयुक्त.
काही दिवसांपूर्वी महानगरपालिकेच्या वतीनं मुकुंदवाडी संजयनगर परिसरामध्ये असलेल्या अतिक्रमण हटाव पथकांनी कारवाई करत अनेक आस्थापना, मालमत्ता, घरं पाडली होती. या कारवाईला अनेकांनी विरोध करून सुद्धा पोलीस बंदोबस्तामध्ये मनपा प्रशासन अनेक अतिक्रमण हटवण्यात आली. सदर कारवाईच्या विरोधामध्ये अनेक नागरिकांनी आवाज उठवला असून प्रशासनाकडून राबवण्यात आलेल्या या कारवाईचा विरोधामध्ये अनेकांनी तक्रारी दाखल केल्या. अनेक नागरिकांनी तक्रारी वंचित बहुजन आघाडीकडे केली असता त्याचं प्रतिनिधित्व म्हणून मंगळवारी मनपा प्रवेशद्वारासमोर आंदोलन करण्यात आलं. वंचित बहुजन आघाडीकडे केली असता त्यांचं प्रतिनिधित्व म्हणून मंगळवारी मनपा प्रवेशद्वारासमोर आंदोलन करण्यात येणार असल्याचं वंचित बहुजन आघाडीकडून सांगण्यात आलेलं आहे. आंदोलनामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मनपा प्रशासनावर अनेक आरोप करण्यात आले असून सदर कारवाई एका राजकीय पक्षाच्या आमदाराच्या सांगण्यावरून प्रशासन करत असून भर पावसाळ्यामध्ये गरिबांचे घर, निवासस्थान पाडून न्यायालयाचा सुद्धा अवमान या कारवाईत करण्यात आला असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला असून या नागरिकांचं पुनर्वसन करण्यात यावं अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
संजयनगर मुकुंदवाडीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या आमदाराच्या म्हणण्यावर गोरगरीब लोकांचे घरं पाडण्याचं काम महानगरपालिकेने केलेलं आहे, जेणेकरून सुप्रीम कोर्टाचा आदेश असल्याच्या नंतर सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की पावसाळ्यामध्ये कोणाचंही घर पाडता येत नाही, तरी सुद्धा या ठिकाणी संजयनगर मुकुंदवाडीतील घोषित झोपडपट्टी असल्याच्या नंतर सुद्धा त्या ठिकाणी घरं पाडण्याचं काम महानगरपालिका प्रशासनाने केलेलं आहे. आम्ही सर्वप्रथम त्यांचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
आणि ज्या पद्धतीनं तुम्ही युपी बिहार समजून युपी सारखं या महाराष्ट्रामध्ये करायला बघताय, आम्ही तुम्हाला वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आवाहन करतो की यानंतर कोणत्याही गोरगरिबाचं घर पाडण्याचा जर प्रयत्न महानगरपालिकेने केला तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याच्या कॅबिला सुद्धा आम्ही सावलीत ठेवणार नाही.
तुमची मागणी काय आहे आजच्या आंदोलनाच्या मार्फत?
आमची आमची मागणी आहे की ज्या लोकांच्या घरांवर कारवाई झालेली आहे, जे लोक तुम्ही बेघर केलेले आहे, त्यांचं पुनर्वसन महानगरपालिकेने केलं पाहिजे आणि त्यांना घरं परत परत घरं बांधण्यासाठी अडीच अडीच लाख रुपये त्या ठिकाणी दिले पाहिजे. गट नंबर दोनशे सोळा आणि दोनशे सतरा हर्सूल मध्ये सुद्धा ज्या लोकांना त्या ठिकाणी त्यांचे घर बेघर केलेलं आहे त्या लोकांना सुद्धा घरं देण्याचं महानगरपालिकेने काम करावं, अन्यथा वंचित बहुजन आघाडी आपल्या स्टाईलमध्ये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही.